MM news Vita.
Swarajya career academy Ghanwad यांच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी मुलामुलींनी 100 वृक्ष लावण्यात आली. किरण भगत, MM news, Vita.
नमस्कार. आपल्या गावचे सुपुत्र श्री भगवान वाघ साहेब, जे वायुसेनेत कार्यरत होते, तेथून रिटायर होऊन आल्यानंतर त्यांनी SBI बँकेत आपले पुढील कार्य केले. ते फौजी पोलीस ग्रुपचे अग्रेसिव्ह मेंबर होते. त्यांचा परवा दिवशी अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या निधनाच्या ह्याच्यात आपण 2 मिनटं मौनव्रत करायचं आहे आणि सगळ्यांनी त्यांच्या आत्म्याला शांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करायची आहे. ठीक आहे, हां, रेडी अप. आज घानवड गावामध्ये स्वराज करिअर अकॅडमी घानवड आयोजित वृक्षारोपणाचा कार्यक्रम करण्यात आला. त्यावेळी स्वराज्य करिअर अकॅडमीचे विद्यार्थी यांनी घानवड गावठाणच्या जागेमध्ये झाडे लावून ग्राउंडचं एका प्रकारचं सुशोभित करण्याचा प्रयत्न केला.
सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींनी यामध्ये सहकार्य केल्याबद्दल घानवड ग्रामस्थाच्या वतीने त्यांचं आभार व्यक्त करतो. ए ही झाड बांधा.
जिथं खडक आहे त्या तिथे लावू नका झाड, दुसरीकडे. हा, इथे घ्या, घ्या इकडे घ्या.
आता इकडे.
जरा खाली उकरून घ्या टिकावा.
नाही उकरणा झालं.
अय.